सध्या सोशल मीडियावरती एक प्रेरणादायी व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका साध्या बस प्रवासादरम्यान घडलेली घटना पाहायला मिळते, ज्यामुळे संपूर्ण बसमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. या व्हिडिओतील तरुण मुलगी ही सामान्य प्रवासी असल्याचे सर्वांना वाटत असते, मात्र पुढे उलगडणारी तिची ओळख सर्वांनाच सुखद धक्का देणारी ठरते. व्हिडिओ दिसते की ही मुलगी रोजच्या प्रवासाप्रमाणेच सरकारी बसमध्ये प्रवास करत असते. तिचा साधा पोशाख, शांत स्वभाव आणि कोणताही देखावा नसलेली वागणूक पाहता इतर प्रवाशांसारखे वाटते. बसमध्ये काही प्रवासी आपापसात चर्चा करत असताना सरकारी नोकरी म्हणजे स्पर्धा परीक्षा आणि संघर्ष याबद्दल बोलत असतात. तेव्हाच कंडक्टर आणि काही प्रवासी तिच्याशी संवाद साधत असतात. संवादादरम्यान ती मुलगी हळूहळू आपली ओळख सांगते आणि ती सेल टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून निवड झाल्याची माहिती देते. हे ऐकताच काही क्षणांसाठी बसमध्ये शांतता पसरते आणि नंतर एकच जल्लोष सुरू होतो. बसमधील सर्व प्रवासी तिचे अभिनंदन करताना या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काही जण टाळ्या वाजवतात तर काही जण तिच्या मेहनतीचे कौतुक करताना दिसत आहेत. या क्षणी बसमध्ये आनंद, अभिमान आणि प्रेरणेचे वातावरण निर्माण झाले होते. अनेक प्रवासी भावूक होतात, म्हणतात की अशाच मुली देशाचे भविष्य घडवू शकतात. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.